हॉटेलला जायची इच्छा नाही, पण काहीतरी चमचमीत आणि मसालेदार खायचं आहे. तर चला तर मग आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे फ्लॉवर मंचूरियन. त्यालाच काही भागामध्ये गोबी मंचूरियनसुद्धा म्हणतात. मग recipe बघायची ना, चला. त्यासाठी सर्वात अगोदर फ्लावर स्वच्छ करून घ्यायची आहे आणि तिचे मोठे मोठे तुकडे करायचे आहे, म्हणजे भाजीला करतो तसे नाही, थोडे मोठे करायचे आहे. आणि एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे, चमच्याभर मीठ टाकायचं. पाण्याला उकळी आली की त्यामध्ये फ्लावर सोडायचे आहे. आता एक छोटी उकळी आली की आपली फ्लावर तयार झालेली आहे, जास्त शिजवायची नाही आणि ती गाळून घ्यायची आहे, पाणी काढून घ्यायचं आहे. फ्लावर थंड होईपर्यंत आलं, लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट तयार करायची. 1 वाटी मैदा आणि त्यासोबत 1 वाटी कॉर्नफ्लॉवर घ्यायचं आहे. यामध्ये काढलेलं वाटण म्हणजे हिरवी मिरची, आलं, लसूण याची पेस्ट टाकायची आहे. आवडीनुसार लाल तिखट, थोडीशी हळद टाकायची आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तिखटच्यानुसार करू शकतात. आणि पुन्हा या मसाल्यामध्ये थोडासा रंग आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि हे मिश्रण चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून जसं आपण भज्याचं मिश्रण तयार करतो, म्हणजे भजे करण्यासाठी बेसन पिठाचं जसं मिश्रण करतो त्याच पद्धतीने हे मिश्रण तयार करायचं आहे. आणि हे मिश्रण तयार झालं की आपली फ्लावरसुद्धा थंड झाली की नाही हे एकदा बघून घ्यायचं आहे. आणि या ठिकाणी माझी फ्लावर थंड झालेली आहे आणि मिश्रणसुद्धा तयार आहे. आता एका कढईमध्ये आपण तेल गरम करत ठेवूया. तेल चांगलं गरम झालं की आपल्याला करायचं आहे एक एक फ्लावरचा तुकडा पिठात बुडून, म्हणजे या मिश्रणात बुडून तळून घ्यायचा आहे. मस्त असा खमंग असा तळायचा आहे, जास्त घाई करायची नाही तळताना, नाहीतर सोडले की काढले असं करायचं नाही. थोडेसे आलटून पालटून खमंग असे तळायचे आहे. कॉर्नफ्लॉवरमुळं त्याला थोडासा कुरकुरीतपणा येतो आणि खूप छान लागतं. आता हेच जे आहे मिश्रण, यामध्ये जर तुम्ही चिली सॉस, टोमॅटो सॉस आणि सोया सॉस टाकला आणि याच पद्धतीने ही फ्लावर तळून घेतली तर तुमची लॉलीपॉप तयार होते, म्हणजे फ्लावर लॉलीपॉप. आणि आता ह्या पद्धतीने मी सगळे फ्लावरचे तुकडे तळून घेत आहे. आणि खमंग तळून झाल्यानंतर तुम्ही हे असे पण खाऊ शकतात किंवा एखाद्या सॉससोबत पण खाऊ शकतात. आता तुम्ही बघू शकता की या पद्धतीने मी सगळे असे फ्लावरचे पीस आपले तळून घेतलेले आहे आणि खूप छान लागतात. आता हे पुढची recipe करेपर्यंत एक एक मेंबर येऊन खाऊन टाकत आहे. आता हे जे मंचूरियन आहे आपले, याच पद्धतीने तुम्ही कोबीचे म्हणजे कोबी पत्ता जो राहतो त्याचे मंचूरियन देखील करू शकतात. एका भांड्यामध्ये म्हणजे दुसऱ्या एका कढईमध्ये 2 पळी तेल घ्यायचं आहे, 2 मोठे कांदे बारीक चिरून घ्यायचे आहे आणि ते छान असे परतून घ्यायचे आहे.
आता तुम्ही तुमच्या आवडीनुसार या ठिकाणी टमाटर, शिमला मिरची, गाजर यांचासुद्धा वापर करू शकता. आता मी फक्त एक टमाटर घेतलेला आहे. खरं सांगायचं म्हणजे तर शिमला मिरची ती आणलेलीच नव्हती. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे मंचूरियन मसाला हा आता प्रत्येक ठिकाणी सहज भेटतो. 10-10 रुपयाला हे पॅकेट भेटतात, तर मी 3 पॅकेट वापरलेले आहे मंचूरियन मसाल्याचे. मसाला टाकल्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून तुम्हाला हवी असेल तेवढी ग्रेव्ही करायची आहे. ग्रेव्ही ही जास्त घट्ट पण नको आणि पातळ पण नको, कारण आपले मंचूरियन पूर्ण त्याच्यात बुडल्या गेली पाहिजे. या पद्धतीने आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता या ग्रेव्हीमध्ये तयार केलेले आपले कोबी पकोडे, सॉरी गोबी पकोडे म्हणजेच फ्लावर पकोडे हे आपल्याला त्यात सोडायचे आहे आणि हळूवार पद्धतीने छान असे ते एकजीव करून द्यायचे आहे. जास्त हलवायचे नाही, नाहीतर त्याची खिचडी तयार होते. या पद्धतीने आपली फ्लॉवर मंचूरियन तयार झालेली आहे. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते. त्यानंतर त्यावरती थोडीशी कोथिंबीर पेरायची आहे आणि बस आपली फ्लॉवर मंचूरियन म्हणजेच गोबी मंचूरियन तयार आहे. आणि काय म्हणतात, व्हिडिओ पाहून तोंडाला पाणी सुटलं आहे, तर नक्की लवकर करून पहा.